अवलंबनाची शिकवण मी लहानपणी पोथ्यापुरानं पुष्कळ वाचली पण मला संस्कृत स्तोत्र येत नसत वडिलांना रामरक्षा पाठ येत होती पण त्यांनी ती मला शिकवली नव्हती शिवाय आमच्याकडं रामरक्षेचं पुस्तक नव्हतं पण मी रामाचा भक्त असल्यानं मला रामरक्षा येत नाही याचं वाईट वाटायचं आमच्या शेजारी गोविंद भटजी परांजपे राहायचे त्यांचा मुलगा होता भास्कर त्याच्याजवळ रामरक्षेचं पुस्तक होतं तो रोज त्यातून एक दोन श्लोक पाठ करी संध्याकाळ झाली की आमच्या घरी येऊन म्हणून दाखवे ते ऐकून मला वाईट वाटे व भास्करचा राग येईल एके दिवशी तो मला म्हणाला श्याम आता माझे फक्त दहा श्लोक पाठ व्हायचे राहिले पाच दिवसात माझी सारी रामरक्षा पाठ होईल तुला कुठं येते मी चिडलो त्याच्या अंगावर धावून गेलो म्हणालो एवढं काही ऐक आम त्या, नको आमच्याकडं पुस्तक असतं तर मीही पाठ केली असती आमची बाचाबाची ऐकून माझी आई बाहेर आली म्हणाली श्याम तुला पाठ येत नाही असं म्हणाला त्यात त्याचं काय चुकलं अरे भास्करला पुस्तक नको असेल तेव्हा मागून आण त्यावरून उतरून घे व पाठ कर भास्कर घरी गेला मी मनाशी निश्चय केला रविवारी रामरक्षा उतरून घ्यायचीच मी कोरे कागद गोळा करून त्याची वही शिवली लेखणी तयार ठेवली रविवार उजाडताच भास्करच्या घरी गेलो पण भास्कर पुस्तक द्यायला तयार होईना तेव्हा त्याची आई त्याला रागावली आणि तिनं मला पुस्तक द्यायला लावलं मी पुस्तक घेऊन घरी आलो गोठ्यातील गुरु चरायला गेली होती तिथं एकांत होता म्हणून मी गोठ्यात बसलो आणि रामरक्षा उतरवण्यास सुरुवात केली जेवणापर्यंत व जेवणानंतर लिहून माझी रामरक्षा पूर्ण झाली दुसऱ्या दिवसापासून सतत रामरक्षा पाठ करण्याचा उद्योग मी सुरू केला आठ दिवसात मी पूर्ण रामरक्षा पाठ केली पुढच्या रविवारी वडिलांना म्हणून दाखवली त्यांना आश्चर्य वाटलं त्यांना वही दाखवली तेव्हा वडिलांनी माझी पाठ धोपटली मी आईजवळ गेलो तिलाही वही दाखवली तिनं आनंदानं मला जवळ घेतलं म्हणाली अरे देवानं आपल्याला हात पाय डोकं दिलं आहे त्याचा वापर करावा स्वतःच्या पायावर उभं राहावं मनात निश्चय आहे त्याला सर्व काही मिळतं